थांबा थांबा, जरा विचार तर करा. तुम्ही 5 सेकंद थांबल्यानंतर जर तुमच्या जीवनामध्ये बदल घडणार असेल आणि तुमच्या आयुष्यात काहीतरी नवीन परिवर्तन जर होणार असेल तर सांगा, तुम्ही थांबणार का? अच्छा, काही 90% लोक काहीच म्हणत नाहीयेत आणि 10% लोक विचार करत आहेत. तर 10% लोक जे विचार करतात त्या 10% लोकांमध्ये तुम्ही येताय का? <laughs> अच्छा, तुम्ही त्या 10% मध्ये येताय ना? Very good, thank you. तुम्ही 5 सेकंद थांबून हा व्हिडिओ तर कंटिन्यू करताय. असाच जर कंटिन्यू तुम्ही केला ना तर तुमच्या आयुष्यातील हा निर्णय नक्कीच घ्यायला मदत होणार आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल घडवणार आहात. तर मग काय म्हणताय, त्या 10 मध्ये तुम्ही आहात ना? तर मग व्हिडिओ नक्की पहा शेवटपर्यंत आणि तुमच्या जीवनामध्ये घेतलेल्या एका निर्णयामध्ये तुमचं आयुष्य कसं बदलू शकतं तेच आपण या ठिकाणी पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी श्रद्धा आणि तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनपूर्वक असे सहर्ष स्वागत. ही कथा आहे एका अशा त्या मुलाची जो मुलगा फारसं काही श्रीमंत घरातनं नाही, सर्वसामान्य कुटुंबामधनं आलेला. त्याच्याकडे विशेष असे काही गुण देखील नाही, परंतु सातत्याने ह्या मेंदूमध्ये काही ना काहीतरी करून दाखवण्याची उमेद मात्र नक्की होती. परंतु व्हायचं काय, आर्थिक परिस्थिती तेवढं काही विशेष नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे भरभक्कम असा कोणत्याही प्रकारचं मार्गदर्शन आणि कोणत्याही प्रकारचं भागभांडवल नाही. त्यामुळे लोकांचं सातत्यानं काय म्हणणं असायचं, तुझ्याच्याने तू काही करू शकत नाही, तू काही करणार नाहीये. त्यामुळे नवीन नवीन जरी कल्पना ह्या नवतरुणाच्या मनामध्ये जरी आल्या तरी पण व्हायचं असं की त्या फक्त मेंदूत किंवा त्या फक्त आपल्या विचारातच राहायच्या, प्रत्यक्षात मात्र तो काही करू शकत नव्हता. त्यामुळे त्याला असं व्हायचं की आता करायचं काय. आणि एक दिवस अचानक त्याने एका पुस्तकावरती एक वाक्य वाचलं आणि त्या वाक्यावरती त्याची नजर रोखली गेली. ते वाक्य होतं, तुम्ही घेतलेला एक निर्णय तुमची आयुष्याची दिशा ठरवू शकेल. आणि त्या एका वाक्यानेच त्याचं संपूर्ण आयुष्य बदललं गेलं. पहा तर मग मंडळी, फक्त ठरवलं, मनामध्ये जर आपण एखादी गोष्ट जर ठरवली तर त्याचं काय होऊ शकतं तेच आपण ह्या पुढच्या येणाऱ्या भागात पाहत आहोत.
असा तो तरुण ज्याचे अनेक विविध कल्पना मनामध्ये यायच्या, सातत्याने वाटायचं त्याला की आपण काही ना काहीतरी नवीन करावं, परंतु काय होतं की सातत्याने इतर लोकांचं ऐकणं, इतर लोकांच्या बोलण्यामुळे आपल्याला नवीन काही ना काहीतरी करण्याची उमेद, नव्याने काही ना काहीतरी करण्याची जी काही मनामध्ये जी काही इच्छाशक्ती असते ती आपण सातत्याने कोलमडून जाते आणि होतं असं की आपण काहीच करू शकत नाही असं होऊन जातं. त्यामुळे पुन्हा असं एक हिरमोस होऊन जातो आणि आपण पुन्हा त्या गोष्टी सोडून देतो आणि आपलं जे चाललंय त्याच गोष्टी आपण करत राहतो. बऱ्यापैकी ह्या मुलासारखे अनेक माझ्या मैत्रिणींची किंवा अनेक अशा बाकीच्या लोकांची देखील अशीच परिस्थिती असते. आपल्याला करायचं भरपूर काही असतं, परंतु लोक काय म्हणतील किंवा आपण सुरुवातच एखाद्या गोष्टीपासून करत नाही आणि ती गोष्ट तेथेच राहून जाते. मग आता ह्या तरुणाने मनाशी गाठ बांधली की आता मी
काहीतरी करून दाखवणार आहे.
तुम्ही देखील भरपूर काही करू इच्छित असता, परंतु लोकांचं बोलणं, लोक काय म्हणतात, लोकांचा आपल्यावरती विश्वास नाही, आपण काहीच करू शकत नाही, या सगळ्या गोष्टींना आपण सुरुवातच काही करू शकत नाही कारण त्या गोष्टींची. असं तुमचं देखील होतंय का? चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पहा, कारण तुम्हाला त्याचं सोल्युशन या व्हिडिओमध्ये नक्की भेटणार आहे. त्या गोष्टीचं सोल्युशन आहे ताबडतोब निर्णय घेणे. आता या कथेचा जो नायक आहे त्याला देखील काही फारसा अनुभव नव्हता किंवा त्याने देखील अनेक गोष्टी काही अनुभवल्या देखील नव्हता, परंतु त्याने काय केलं, स्वतः निर्णय घेतला, आता मला करायचं आहे ही गोष्ट, आणि त्याने ती करायला सुरुवात केली. पहिलं अपयश आलं, दुसरं अपयश आलं, तिसरं अपयश पदरी पडलं. असं करता करता 5 ते 10 अनेक अपयश पदरी पडल्यानंतर त्याला एक जो काही अनुभव गाठीशी आला त्या अनुभवाच्या जोरावरती त्याने पुढे जाण्याचं ठरवलं. तुमच्या माझ्यामधल्या अशा अनेक जण आहेत, त्यांना प्रत्येक वेळेस आपण आत्ता करूयात, नंतर न करूयात या गोष्टींची आपण संधीची वाट पाहत बसतो. आता तुम्ही मला सांगा, संधी हा काय अशी गोष्ट आहे का की आज आहे 24 तारीख, दरवाजाची बेल वाजली, टिंग टिंग, मी संधी आलेली आहे आणि तुमचा आज हे हे तारीख आहे, तुम्हाला आज या दिवशी मी येणार होते, तर तुम्ही आज ह्या गोष्टीची सुरुवात करणार होताय, करता का? <laughs> असं संधी कधी म्हणते का हो? अजिबात नाही.
कारण आपण नेहमी काय करतो, प्रत्येक वेळेस योग्य वेळेची, योग्य संधीची केव्हा येते त्याची वाट पाहत बसतो आणि हेच तर आपलं चुकतं इथे. कारण आपण संधी न पाहता प्रत्येक गोष्टीला आहे त्या सिच्युएशनला, आहे त्या वेळेला संधी म्हणून पाहून त्या संधीचं सोनं आपल्याला करता आलं पाहिजे. पहा, अनेक लोक मोठं यश मिळवू शकत नाही. का माहितीये? कारण ती योग्य संधी, योग्य वेळ ह्या गोष्टींचा विचार करत बसतात. परंतु तुम्हाला माहिती आहे का, खरी जी काही संधी जर आपल्याला निर्माण करायची असेल तर ती आपण स्वतःच करू शकतो. त्यामुळे कोणत्याही संधीची वाट न पाहता स्वतःच एक नवीन पाऊल, छोटं का होईना, उचलायला शिका आणि ते पाऊल उचलल्यानंतर मात्र न डगमगता, न थकता थांबायचं नाही, सातत्याने ते आणि हो, खरंच जर तुम्हाला तुमच्या आयुष्य बदलायचं असेल, तुमच्या आयुष्यात नवीन काहीतरी करायचं असेल तर हे एक छोटंसं पाऊल नक्की उचला आणि आपल्या आयुष्य बदलायला त्याची नक्कीच मदत होईल.
ते करतच राहायचं.
चला, आता तुमचं पुढचं पाऊल काय आहे ते मी तुम्हाला सांगते. ते म्हणजे आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ अशा त्या व्यक्तीला पाठवा ज्याला आयुष्यात नक्कीच काहीतरी करायचं आहे. सबस्क्राईब करायला विसरू नका हा, कारण सबस्क्राईब करणं अगदी फुकट आहे. तर मग कसा वाटला तुम्हाला आपला हा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि तुम्हाला आपले नवनवीन व्हिडिओ कोणते पाहायला आवडतील त्याचा देखील पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवरती नक्कीच पुढे मोटिवेशनल, तुमच्या जीवनामध्ये बदल घडवून आणणारे व्हिडिओ नक्कीच पाहणार आहात. त्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.